नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5760 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5630 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5875 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे 7600 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल, जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 9000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोला जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल.